तो आरसा कोणाला कधी घाबरत नाही आणि घाबरून तो खोटं बोलत नाही. तुम्ही जसे आहात तसं दाखवण्याचं काम तो आरसा करत असतो. त्याचप्रमाणे भगवंताने आपल्याला जे मन नावाचं इंद्रिय दिलंय तेही तुम्हाला घाबरत नाही. आपण कसे आहोत हे जरी जगाने आपल्याला सांगितलं नाही तरी आपल्याजवळ असलेलं मन नावाचं इंद्रिय आपण काय चुकतो, आपण काय योग्य करतो, आपण जीवनामध्ये किती अपराध केले, या सर्व गोष्टी आपलं मन आपल्याला सांगत असतं. आणि म्हणून त्या मनाला आरशाची उपमा दिलेली आहे. ज्याप्रमाणे आरसा खोटं बोलत नाही तसं मन सुद्धा खोटं बोलत नाही.